नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात शिवसेनेत अस्वस्थता. एकनाथ शिंदे यांच्याकडून खासदार नरेश म्हस्के यांच्या मुलाचं तिकीट कापलं. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात बंडखोरी, टेंभीनाक्यात शाखाप्रमुख अपक्ष मैदानात आणि प्रभाग क्रमांक अकरा मधून भाजपाच्या नंदिनी पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आज राज्यातील महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून अनेकांना उमेदवारी न देण्यात आल्यानं नाराजीची लाट पसरली. ठाण्यात देखील चित्र वेगळं नाही. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती असलेले खासदार नरेश म्हस्के यांना एकनाथ शिंदेंनी मोठा धक्का दिलाय. शिवसेनेकडून अगदी शेवटच्या क्षणी नरेश म्हस्के यांचा मुलगा आशुतोष म्हस्के याचं तिकीट कापलं गेलंय. त्यामुळे शिवसेनेत प्रचंड नाराजी पसरली आहे. पक्षाकडून एबी फॉर्मचं वाटप सुरू झालं असून फॉर्म मिळवण्यासाठी इच्छुक उमेदवारांकडून धावाधाव सुरू आहे. पण शिवसेनेचे खासदार असलेले नरेश म्हस्के यांचे पुत्र आशुतोष यांचं तिकीट शेवटच्या क्षणी कापल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आशुतोष म्हस्के हे ठाणे महापालिकेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. त्यांना उमेदवारी मिळणार हे निश्चित होतं, पण अखेरच्या क्षणी त्यांचं तिकीट कापण्यात आल्यानं म्हस्के पिता पुत्रांसाठी हा मोठा धक्का आहे. आशुतोष यांना तिकीट मिळवण्यासाठी नरेश म्हस्के यांनी फिल्डिंग लावली होती, मात्र त्याचा काहीही उपयोग झालेला दिसत नाही. खासदाराच्या मुलाचं तिकीट कापल्याची चर्चा ठाण्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरतेय. राज्यातील अनेक ठिकाणी पक्षाकडून एबी फॉर्म मिळवण्यासाठी इच्छुकांची धडपड सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ संपत आली असून इच्छुक उमेदवारांकडून उमेदवारी मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. या सगळ्यात बंडखोरी देखील होताना दिसतेय. उमेदवारी न मिळाल्यानं अनेक जण नाराज झाले असून शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः नाराजांची समजूत काढण्यासाठी ठाण्यात दाखल झालेत. ठाण्यातून अनेक दिग्गजांची उमेदवारी कापल्यानं मोठी अस्वस्थता शिवसेनेमध्ये पसरली आहे. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांचे टेंभीनाका इथे आनंद मठ आहे. आनंद दिघे यांच्या निधनानंतर शिंदे गटाचे पक्षीय कामकाज या आनंद मठातून सुरू झालं. टेंभीनाका हा शिवसेनेचा बालेकिल्ला, परंतु या टेंभीनाका भागातूनच आता बंडखोरी झाली आहे. शिंदे गटाचे टेंभीनाका येथील शाखा प्रमुख निखिल बुरजुडे यांनी अपक्ष अर्ज दाखल करण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता टेंभीनाक्यावरच बंडखोरी झाल्याची चर्चा सुरू आहे. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे हे हयात असताना ठाण्यातील टेंभीनाका येथील मठातून नागरिकांच्या समस्या सोडवत असत. त्यांच्या निधनानंतरही टेंभीनाक्याचं महत्त्व होतं. अनेक ठाणेकर त्यांच्या समस्या घेऊन टेंभीनाका इथे जात असत. या टेंभीनाक्यावर दहीहंडी, नवरात्र उत्सव यासारखे कार्यक्रम आयोजित केले जातात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यानंतर शिंदे गटानं या आनंदाश्रमातून त्यांच्या पक्षाचं कामकाज सुरू केलं होतं. तसंच येथील युवासेनेच्या पदाधिकारी निखिल बुरजुडे याला टेंभीनाक्याचं शाखा प्रमुखपद दिलं.
तेव्हापासून निखिल हे निवडणुकीची तयारी करत होते. टेंभीनाका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, परंतु निखिल यांना उमेदवारी नाकारल्यानं त्यांनी अपक्ष उमेदवारीचा अर्ज दाखल करण्याचा आता निर्णय घेतलाय. त्यांनी चरई येथील कार्यालयातून त्यांच्या समर्थकांना एकत्र करून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास ते निघालेत. माझी भूमिका पक्षविरोधी नाही. पंचवीस वर्ष प्रभागाचा सत्यानाश झाला. काम केलं जातं असं दाखवून फक्त टक्केवारी काढली जाते, त्याविरोधात लढाई द्यायची आहे. पक्षाविरोधात किंवा साहेबांविरोधात भूमिका आपली नाही, असं स्पष्टीकरण निखिल बुटजडे यांनी दिलंय. ठाणे शहरातील प्रभाग क्रमांक अकरामधून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं चारही उमेदवारांना अधिकृत तिकीट देण्यात आलंय. यामध्ये मागील टर्ममधील माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांच्या पत्नी नंदिनी पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत उमेदवारांना पाठिंबा दर्शवला. प्रभागात त्यामुळे उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत होतं. कृष्णा पाटील यांनी मागील कार्यकाळात केलेल्या विकास कामांच्या जोरावर नंदिनी पाटील यांच्या उमेदवारीला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं भाजपा पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. प्रभागातील पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसंच नागरी समस्या सोडवण्यावर पुढील काळात भर देण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आगामी ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरामध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून प्रचाराची धामधूम सुरू झाल्याचं चित्र दिसून येत आहे.
करता एकंदरीत काय भावना?
एकंदरीत म्हणजे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आहे. रात्रीच उमेदवारीचा आम्हाला फॉर्म मिळाल्यानंतर, रात्री सांगितल्यानंतर आज शेकडो कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरले आहेत. आज वर्किंग डे असताना सुद्धा शेकडो कार्यकर्त्यांचा पाठिंबा बघितल्यानंतर खरोखरच आम्हाला एकदम अभिमान वाटतो आमच्या कार्यकर्त्यांचा. ह्या कार्यकर्त्यांच्या जीवावरच आम्ही शंभर टक्के विजयी मिळू.
या प्रभागामध्ये अगोदर पण तुम्ही नेतृत्व करत होते आणि आता परत पक्षाने संधी दिलेली आहे, कसा विकास होईल?
आता गेल्या पाच आणि त्याच्या आधीच्या आम्ही जवळ वीस वर्ष आम्ही आज या प्रभागाचं नेतृत्व करतोय. नक्कीच त्या कामाची पोचपावती देऊनच पक्षाने नक्की विचार केलेला आहे आणि तो जो विचार केलेला आहे त्याचा आम्ही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि चांगल्या प- मताधिकारी निवडून येऊन चांगल्या पद्धतीने अजूनही जोमाने काम करू.
तुमच्या पॅनलमध्ये कोण कोण उमेदवार आहेत?
आमच्या पॅनलमध्ये मी स्वतः कृष्णा पाटील, माझी मिसेस नंदा पाटील आणि दीपक जाधव आणि रुचिता पाटणकर साहेब.
भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक राजकुमार यादव, केवलादेवी यादव, महेंद्र सोडारी आणि वर्षा पाटील या सर्वच माजी नगरसेवकांनी जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला आणि महाराष्ट्र प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या उपस्थितीत केला राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश. भारतीय जनता पक्षात योग्य तो मानसन्मान न मिळाल्यानं आणि आमचं तिकीट भाजपा आमदारानं विकल्याचा देखील आरोप यावेळेला भाजपामधून राष्ट्रवादी पक्षात आलेल्या कार्यकर्त्यांनी केला. आणखीनही महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश काही वेळात पार पडणार असल्याची माहिती नजीब मुल्ला यांनी दिली आहे.
आहेत. इतर ज्या काही ठिकाणी अजून तिकीट वाटप आहेत, काही लोक संपर्कात आहेत.
हा, काही लोक अजून संपर्कात आहे. बहुतेक दोन वाजेपर्यंत तुम्हाला अजून चित्र क्लिअर होईल की बरेचशा ठिकाणी आपले जे मित्रमंडळी माझी होती, पंचवीस वर्ष म्हणजे वीस वर्ष सभागृहात कामकाज करत असताना पक्षाच्या पलीकडे जाऊन एक नाता डेव्हलप झाला होता आणि नाता जे तयार झाला होता त्या नात्याने म्हणजे दोन हजार नऊ ला म्हणजे आमची तेव्हा देवी मॅडम पहिल्यांदा निवडून आले होते सातला सातला निवडून आले होते आणि तेव्हापासून यांचे आमचे जे ज्येष्ठ नेते होते तेव्हा समाजवादी पार्टीत म्हणजे रामनयन यादव साहेब, म्हणजे इंदिरानगर म्हणजे ते होते त्या काळात, त्यांनी खूप मला साथ दिली होती. एका माझ्या निवडणुकीत त्यांनी मला मतदान पण केलं होतं. तेव्हापासून राजकुमार माझा एक लहान भावासारखा होता, म्हणजे राजकुमार नगरसेवक असो का नसो त्यांनी हक्काने कधी पण माझा हाक मारली आहे, मी त्याच्यासोबत उभा राहिलो. आज जे अन्याय त्यांचा झाल्यावर त्यांनी मला संपर्क साधला, त्यांनी पंधरा दिवस आधी पण संपर्कात होता माझ्या. तर असं आहे की निवडून येणारा माणूस एक कार्यकर्ता आहे, आज वडील नाहीये, आज कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावर आहे. त्याचसोबत आमच्या महेंद्र भाऊ आहेत, एक महेंद्र भाऊ आधीपासून तिथे कार्यरत आहेत, चांगला कार्य त्यांचं तिथे आहे, त्यांना पण तिथे त्यांच्या पक्षातून नाकारण्यात आलं. म्हणून आज आम्ही असं केलं की आधीच आम्ही सांगितलं होतं ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आज आमची माजी नगरसेविका वर्षा पाटील मॅडम आहेत, ते पण माझ्याबरोबर सभागृहात कामकाज केलेलं आहे. दोन हजार दोन बाराला जेव्हा मी एक मताने महापौराला पडलो होतो, तर असं गाजून बाजून आम्ही सभागृहात एकमेकांना काम केलेलं आहे.
ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक एकच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशानं आज भाजपा शिवसेना युतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून अनिता राम ठाकूर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्या समवेत पत्नी, त्यांचे पती राम ठाकूर, त्यांची दोन्ही मुलं तसंच परिसरातील नागरिक आणि पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला संपूर्ण परिसरात उत्साहाचं आणि सकारात्मक वातावरण पाहायला मिळालं. या प्रसंगी बोलताना राम ठाकूर म्हणाले की आज खऱ्या अर्थानं पक्षातील एका निष्ठावान कार्यकर्त्याला न्याय मिळालाय. त्यासाठी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे आणि शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला देणार नाही. प्रभागातील नागरी सुविधा, पायाभूत विकास कामं, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन काम करण्याचा निर्धार यावेळेला व्यक्त करण्यात आला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक मध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून प्रचाराला सुरुवात झाल्याचं चित्र आहे.
कामं तर खूप बाकी आहेत अशी र- ना कामं काय नेहमी वाढतच असतात, काम काही कमी होत हे नाही. तर पक्षाचे काम आता जे आहेत ते आम्ही ते पुढे आता आम्ही युतीमध्ये आम्ही ते करणार कामं.
ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक बारामधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार नारायण पवार यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते तसंच समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत नारायण पवार यांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त पाठिंबा दिला. त्यामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळेला बोलताना नारायण पवार म्हणाले की प्रभाग क्रमांक बारामधील नागरिकांच्या मूलभूत समस्या, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य सुविधा तसंच पायाभूत विकास कामांना प्राधान्य देऊन काम केले जाईल. भाजपाच्या विकासात्मक धोरणांच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. आगामी ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बारामध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून निवडणूक प्रचाराला जोर चढला आहे.